उद्या पुन्हा आम्ही दुपारी चार वाजता या कार्यालयात बैठक घेतोय आणि पूर्ण प्रचाराची रूपरेषा याची मांडणी आणि आखणी उद्या आम्ही करणार आहोत.
काहींनी राजीनामा सत्रच केलं, मात्र राजीनामा दिलंही देखील काहींनी, मग ते राजीनामा नाराजी दूर करण्यात
त्यांची नाराजी दूर झाली आहे का?
हे बघा
नवी मुंबईचे साडेपाचशे पदाधिकारी हे मुंबई प्रदेश कार्यालयात पोहोचलेले आहेत. तिकडे जोरदार घोषणाबाजी केलेली आहे आणि तुमच्या उमेदवारीला विरोध दर्शवलेला आहे.
हे बघा हे बघा शिवसेना भाजप असेल, त्याचबरोबर राष्ट्रवादी असेल, मला या ठिकाणी सेनेचा प्रतिनिधी म्हणून उमेदवारी दिलेली आहे. भाजपाचे उदाहरण घ्यायचं तर सं संजयजी नाईक कदाचित ते इच्छुक होते, त्यांना उमेदवारी नाही मिळाली, त्यामुळे काही पदाधिकारी कार्यकर्त्यांची नाराजी असेल, असणार का नसावी, कारण ते सुद्धा काम करत होते. परंतु युती आहे आणि युतीमध्ये कुठल्या तरी एका पक्षाला जेव्हा उमेदवारी दिली जाते तेव्हा दुसऱ्या पक्षाचे लोक नाराज असतात. आमच्यामध्ये सुद्धा भिवंडीचे आमचे काही पदाधिकारी कार्यकर्ते नाराज होते, पालघरचे आमचे काही पदाधिकारी, अगदी बाजूलाच असलेल्या आमच्या ईशान्य मुंबईमध्ये सुद्धा काही पदाधिकारी आणि कार्यकर्ते नाराज होते. नाराजी असणार साहजिकच आहे, प्रत्येकजण काम करत असतो, परंतु कार्यकर्त्यांची नाराजी दूर करू, जर नाराज आहेत त्यांची नाराजी मी दूर करेल असा शब्द मला नाईक साहेबांनी स्वतः दिलेला आहे. आणि निवडणुकीकरता जे जे काही सहकार्य लागेल ते मी करणार आणि प्रचंड बहुमताने आम्ही नरेंद्र मोदी साहेबांची हॅट्रिक करण्याकरता निवडून आणणार अशा पद्धतीचा शब्द सुद्धा गणेश नाईक साहेबांनी दिलेला आहे. त्यामध्ये जे काही छोट्या मोठ्या कुरबुरी असतील ते नक्कीच दूर होतील.
ठाण्यातील आमदार आणि कार्यकर्त्यांचं काय म्हणणं आहे खास करून?
आता आम्ही प्रचाराचं नियोजन कसं करायचं या संदर्भात या ठिकाणी बैठक घेतली, नियोजन कसं करायचं या संदर्भात बैठक घेतली. माझे प्रस्तावक म्हणून, उमेदवाराचे प्रस्तावक म्हणून संजयजी केळकर साहेब या ठिकाणी राहणार आहेत. त्यामुळे काय कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांमध्ये खूप चांगलं वातावरण आहे. गीता जैन असतील, त्याचबरोबर मंदाताई म्हात्रे असतील, त्या स्वतः फोन करून मला शुभेच्छा देणार आहेत, उद्या फॉर्म भरण्यासाठी हजर राहणार आहेत. मी नाईक साहेबांना सुद्धा विनंती केलेली आहे, सर्व भाजपाच्या आमदारांना खासदारांना सुद्धा विनंती केलेली आहे. devendra fadnavis साहेब सुद्धा उद्या येऊ शकतात, परंतु उद्या कपिल पाटलांचा फॉर्म भरायचा आहे दुपारी कल्याणला, पण त्यानंतर त्यांना आणखी बाहेर कुठेतरी फॉर्म भरण्याकरता जायचं आहे. पण ते बोलले मी नक्की प्रयत्न करीन, मला जर उद्या यायला नाही जमलं पण दोन सभा मी या ठाणे लोकसभा करता नक्की देईल असा शब्द त्यांनी दिलेला आहे. महायुतीचा उमेदवार आहे मी, त्यामुळे सर्वजण त्याकरता काम करणार.
वाघुलेजी, एकंदरीत काय नाराजी होती मगाशी? गोंधळ सुरू होता, अचानक बैठक लागली
भाजपकडून काय ठाणे भाजपकडून
Naresh Mhaske हे भेट घेण्यासाठी येण्या अगोदर तुमची बैठक होती, त्या बैठकीमध्ये काही पदाधिकाऱ्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे, राजीनामा दिलेले आहे.
आणि काय वाटतं राजीनामा देखील देण्यात आलेले आहे.
ठाणे लोकसभेच्या ज्यावेळेला नरेंद्र Naresh Mhaske यांची उमेदवारी काल जाहीर झाली आणि परंपरा परंपरेप्रमाणे आम्ही जिल्हा कार्यकारिणीची आज बैठक लावली होती आणि येत्या पंधरा ते सोळा दिवस राहिलेत आणि त्याच्यामुळे त्या बैठकीमध्ये उद्याच्या त्या ठिकाणी फॉर्म भरताना सर्व कार्यकर्त्यांनी आपापल्या मंडळातले बूथ अध्यक्ष असतील, आमचे सुपरवायझर असतील, सर्वांनी त्या, त्या ठिकाणी फॉर्म भरायला उपस्थित राहावं.
तेव्हा नरेश म्हस्केंच्या उमेदवारीवरून भाजपचे कार्यकर्ते नाराज आहेत. त्यांनी राजीनामा देखील दिलेले आहे, परंतु मी महायुतीचा उमेदवार असल्यानं मला सगळे सहकार्य करतील असा विश्वास वेळेला नरेश म्हस्के.